बातमी, कारण भारतीय सैन्यानं केलेल्या लष्करी कारवायाचा राजकीय वापर होत असल्यामुळे काही माजी सैनिक भडकलेत. या संदर्भात त्यांनी थेट राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे धाव घेतली असून त्यांना एक पत्र देखील लिहिलंय. या पत्रामध्ये त्यांनी सैन्याच्या कामगिरीचं श्रेय राजकीय पक्षांनी घेऊ नये असे आदेश त्यांना देण्यात यावे अशी विनंती केली आहे. हे पत्र लिहिणाऱ्या 156 माजी सैनिकांमध्ये माजी लष्कर प्रमुख दीपक कपूर यांच्यासह देशाच्या तीनही दलाच्या 8 माजी प्रमुखांच्या सह्या आहेत. सध्या देशात निवडणुकीचं वातावरण आहे. दरम्यान प्रचारादरम्यान सत्ताधारी भाजपानं सैन्याच्या कामगिरीवरून मत मागण्याचा प्रयत्न अनेकदा केला आहे. हेच या अधिकाऱ्यांना खटकलं आहे. त्यामुळे त्यांनी थेट राष्ट्रपतींकडे आता धाव घेतली आहे. रॉड्रिक्स माजी लष्कर प्रमुख आहेत. रॉय चौधरी, दीपक कपूर हे देखील माजी लष्कर प्रमुख आहेत. तर रामदास आणि विष्णू भागवत हे माजी नौदल प्रमुख आहेत आणि यांच्या देखील या पत्रावर सह्या आहेत. तर माजी नौदल प्रमुख अरुण प्रकाश आणि सुरेश मेहतांनी देखील या पत्रावर सही केली आहे. माजी हवाई दल प्रमुख NC पुरी यांचीही या पत्रावर सही आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.